नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, भारतातील पर्यटन जिल्हा म्हणून घोषित झालेला एकमेव जिल्हा म्हणजेच सिंधुदुर्ग जिल्हा. तिथे अख्ख्या जगभरातून पर्यटक येतात. कोकण म्हणजे स्वर्ग असं मानतात. त्यामुळे गेल्या काही वर्षात खूप रिसॉर्ट, हॉटेल पर्यटकांच्या सेवेसाठी उपलब्ध झालेली आहेत. काही ठिकाणी तर घरोघर रिसॉर्ट आहेत असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. आज त्यावरच म्हणजे जे काय काम नाही म्हणून रडत बसतात त्या तरुणांसाठी एक मेसेज देणारे, एक संदेश देणारी अशी ही कविता आहे आणि मालवणी कविता. कवितेचे शीर्षक असा, अच्छे दिन इले. अच्छे दिन इले, मालवणी कविता. आणि हीच कविता दोन हजार सोळा सतरामध्ये दैनिक प्रहारला मालवणी कविता प्रसिद्ध व्हायच्या, तेव्हा दोन ऑगस्ट दोन हजार सोळाला ही कविता प्रसिद्ध झालेली आहे. कवितेचे शीर्षक आहे अच्छे दिन इले. ही बोल अंतरेचे माझ्या कविता संग्रहामध्ये सुद्धा आहे. तर आता कविता ऐकूया मालवणी, अच्छे दिन इले. सावतांचो शेंतो रवल्लो पडान, सावतांचो शेंतो रवल्लो पडान, तिनसान झाले तरी होतो वडगान, तिनसान झाली तरी होतो वडगान. आवशीच्या आवाजान तो इलो भानार, आवशीच्या आवाजान तो इलो भानार, तिच्या बडबडीक उठान बसलो अंतरुणार, तिच्या बडबडीक उठान बसलो अंतरुणार. आवस. तरनो टाटो पोर तू, अरे तरनो टाटो पोर तू कसलो रवतो झोपान, तरनो टाटो पोर तू कसलो रवतो झोपान, काम करूचा हातापायक आसासर गोपान. तरनो टाटो पोर तू कसलो रवतो झोपान, काम करूचा हातापायक आसासर घोपान. शंतू. वाट बघतय माझे, वाट बघतय माझे कधी अच्छे दिन येतील गे. आवश्यक सांगता, वाट बघतय माझे कधी अच्छे दिन येतील गे, बोलले होते मोदी अच्छे दिन आएंगे, बोलले होते मोदी अच्छे दिन आएंगे. आवस तेका मगे बोलली तेने तो सुधारलो, आवस तेका बोलली मगे तेने तो सुधारलो, सावतांचो शेंतो मगे कामाकच लागलो, सावतांचो शेंतो मगे कामाकच लागलो. शेंत्याची आये बोलली ता सांगते तुमका म्हणान, शेंत्याची आये जा बोलली ता सांगते तुमका म्हणून, मी लिवलेला किंवा माझ्या कविता तुम्ही ऐकताच आवडीन म्हणान, माझ्या कविता तुम्ही ऐकताच आवडीन म्हणान.
आवस बोलतं, अरे गादयेर बसाने मोदी नाही तर खादी, अरे गादयेर बसाने मोदी नाही तर खादी, तुका घरात कोण हाडून देत आयता कधी. अरे गादयेर बसान दे मोदी नाही तर खादी, तुका घरात कोण हाडून देत आयता कधी. आपलो जीव वाचवूक धडपडाकच होया, जीव आपलो वाचवूक धडपडाकच होया, पोट आपला भरूक काम करूकच होया. जीव आपलो वाचवूक धडपडाकच होया, पोट आपला भरूक काम करूकच होया. नारळ हातात येत कसो माडार चढल्याशिवाय. नारळ माडार दिसतात, पण म्हणून ती सांगते की नारळ हातात येत कसो माडार चढल्याशिवाय, आणि मासे कसे गावतील समुद्रात गेल्याशिवाय, मासे कसे गावतील समुद्रात गेल्याशिवाय. इकत गावला सगळा तर त्याका पैसो लागता, इकत गावला सगळा तर त्याका पैसो लागता, आणि पैसो कमवूक सुद्धा मेहनत नी अक्कल लागता, आणि पैसो कमवूक सुद्धा मेहनत नी अक्कल लागता. शेंत्यान घेतल्यार मनार, आवशीचा बोल ना, शेंत्यान घेतल्यार मनार नि मग विचार केल्यान, शेंत्यान घेतल्यान मनार नि मग विचार केल्यान, विचार करून करून एक रिसॉर्ट काढल्यान. शेंत्यान घेतल्यान मनार आणि मग विचार केल्यान, विचार करून करून एक रिसॉर्ट काढल्यान. शेंत्याचो झालो शांताराम शेठ, शेंत्याचो झालो शांताराम शेठ माणसा कामाक चार, शेंत्याचो झालो शांताराम शेठ माणसा कामाक चार. इलेच ना अच्छे दिन, इलेच ना अच्छे दिन, तुम्ही करा विचार, इलेच ना अच्छे दिन, तुम्ही करा विचार. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली तर लाईक कमेंट करा, मित्रांका आपल्या शेअर करा, आणि जर चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर तो अवश्य करा. आता परत आपली भेट अठरा तारीखला एका मोठ्या व्यक्तीवर कविता केलेली आहे, ती तुम्हाला ऐकायला मिळेल. धन्यवाद.